महाविकास आघाडीचा कार्यकर्ता संभ्रम निर्माण झाला, तो कसा दूर करणार?
नाही नाही, कुठलाही संभ्रम नाही आहे. सगळ्यांना माहीत आहे, सगळ्यांना विश्वास आहे. आणि आमचे जे नेते आहेत उद्धव ठाकरेजी, सोनिया गांधीजी, पवार साहेब, सगळ्यांना त्यांच्यावर विश्वास आहे. त्यांच्या शब्दापुढे कोणी चालणार नाही.
जाणार नाही, परंतु कसं आहे, आपण जर तुमचं ठरलं समजा हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा आहे, जर तुमच्या वरच्या पातळीवर जर ठरणार असेल.
वरच्या पातळीवरच ठरणार, त्यांच्या आपसात चर्चा होईल, वरिष्ठ पातळीवर सगळं मतदारसंघाची हे रचना ते ठरवणार.
गेल्या पाच वर्षाची महाराष्ट्राची परिस्थिती बघता आगामी निवडणुका जी आता लोकसभेचे निकाल लागले तर विकास कामांच्या मुद्द्यापेक्षा जातीय राजकारणावर केंद्रित होत आहे असं वाटत नाही का?
बिलकुल वाटते, कारण त्या पद्धतीचा प्रसारच करण्यात आला आणि त्याच्या विरोधातच आम्ही आहोत. म्हणून एक प्रचार हे सुद्धा होता, संविधान बचाव, आणि त्याच्यावर लोकांनी मतं दिलेले आहेत की कारण हे जे पद्धत आहे जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याच्या, हे असंविधानिक आहे आणि इंडिया अलायन्स संविधानिक मूल्यासोबत आहे. तर आम्ही त्याच्यासाठीच उभे आहोत, ठामपणे उभे आहोत, सगळे एकत्रित सेव्हिंग the कॉन्स्टिट्यूशनसाठी आम्ही आहोत.
एक महत्त्वाचा मुद्दा की महाविकास आघाडी किंवा कुठलाही पक्ष असो, तुमच्या जागा वाटप या त्या सर्व गोष्टींवर एकमत व्हायला बराच वेळ लागतो, परंतु महाविकास आघाडीकडे जर तुम्हाला सत्ता मिळाली किंवा येणाऱ्या याच्यात मतदारांनी किंवा महाराष्ट्राच्या जनतेने, जसं तुम्ही आता म्हणताय की समृद्ध महाराष्ट्राकडे आम्ही वाटचाल, तर काही असा रोड प्लॅन किंवा एक मुद्दा आहे का तुमच्याकडे की जर तुमची सत्ता आली की एका मुद्द्यावर एकमत आहे का महाविकास आघाडीचं विकासाच्या, की जे महाराष्ट्राला देऊ शकता तुम्ही?
हो, बिलकुल आहे. आणि आमचे जे मॅनिफेस्टो आहे ते मॅनिफेस्टो सुद्धा एक आम्ही काढणार आहे. प्रत्येक पक्षाचे तर आहे, पण कॉमन मॅनिफेस्टो सुद्धा काढणार आहे, त्याच्या पण काम चालू आहे.
प्रत्येक पक्षाचे जे मुद्दे विकासाचे तर प्रत्येकाचेच मुद्दे, पण त्याच्याबरोबर या ज्या योजना येऊ झाल्या या योजनामुळे होणारं एक पक्षाच्या मागे जे नुकसान आहे आणि या राज्यातला सध्या ज्वलंत प्रश्न आहे जो जालना जिल्ह्यातून सुरू झालेला आहे, त्या आरक्षणाबद्दल तुमचं कोणाची अजून भूमिका जाहीर झालेल्या नाही आहे. अशा परिस्थितीत पूर्ण वातावरण सध्या राज्यात काय सगळ्या मतदारसंघातही तेच झालेलं आहे. अशा परिस्थितीत तुमची भूमिका आणि तुम्ही कधी जाहीर करणार सगळी?
आमची भूमिका स्पष्ट आहे आणि आमची भूमिका अशी आहे की प्रत्येक समाजाला न्याय मिळाला पाहिजे, कारण असा कुठलाही समाज नाही आहे जर ते मागासवर्ग असेल तर त्यांना मिळाला पाहिजे. आणि याच्या निवारण राज्य शासनाकडे नाहीच, याच्या निवारण केंद्राकडे आहे, पार्लमेंटकडे आहे. तर पार्लमेंटकडे न सांगता इथेच जर हे दिशाभूल करत बसलो बसले तर हे भांडण होईल आपस.
पन्नास टक्केची मर्यादा वाढवणं गरजेचं आहे. पन्नास टक्केची मर्यादा वाढवली तरच याचा निवारण आहे. त्याच्यामध्ये सगळे जे मागासवर्गीय समाज आहे, त्याच्यात धनगर आहे, हटकर आहे, त्याच्यात लिंगायत आहे, मुस्लिम आहे, मराठा आहे, ओबीसीचे काही समाज आहे, हे सगळ्यांना न्याय मिळू शकतो जर पार्लमेंटने तो कायदा आणला. आणि त्याच्याबद्दल कोणीही काय बोलत नाही. पवार साहेबांनी सांगितलं की याच्या निवारण केंद्राकडे, आपल्याकडे नाही, आणि म्हणून केंद्राने हा निर्णय घेतला पाहिजे, एक पन्नास टक्के मर्यादा वाढवण्याचा आणि दुसरा जातीनिहाय जनगणना करण्याचा. जोपर्यंत हा निर्णय केंद्र घेत नाहीये तोपर्यंत समाजामध्ये असंच राहणार, कारण बेरोजगारी वाढली, नोकऱ्या नाही, लोकांमध्ये असुरक्षितता वाढली की आम्हाला नोकरी आरक्षण राहिला तरच मिळेल मिळेल पण आरक्षण जरी मिळाला तरी नोकऱ्या नाही. मूळ प्रश्न तो आहे.